नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद भरती 2024 आरोग्य भरती सराव प्रश्नसंच IBPS पॅटर्ननुसार प्रश्न उत्तरे. प्रश्न 1, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? उत्तर आहे ए कोकण. प्रश्नसंच 2, बलात्कार, लैंगिक अत्याचार आणि ॲसिड हल्ला पीडितांसाठी महाराष्ट्र सरकारने टिंबटिंब ही सुधारित योजना सुरू केली आहे. उत्तर आहे ई मनोधैर्य. प्रश्नसंच 3, सातवाहन राजवटीच्या काळात पुढीलपैकी कोणत्या लेणी खोदल्या गेल्या? उत्तर आहे डी कार्ले लेणी. प्रश्नसंच 4, खालीलपैकी कोणत्या व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात नाही? उत्तर आहे ए मुकुंदरा पर्वत व्याघ्र प्रकल्प. प्रश्नसंच 5, महाराष्ट्रात मंत्री परिषदेतील खात्याचे वितरण टिंबटिंब हे करतात. उत्तर आहे सी राज्याचे मुख्यमंत्री. प्रश्नसंच 6, राजस्थानमधील कोणती जमात संरक्षक म्हणून ओळखली जाते? ती जमात वनस्पती व प्राण्याचे रक्षण करणे हाच त्यांचा धर्म मानतात. उत्तर आहे सी बिनोश्री जमात. प्रश्नसंच 7, खालीलपैकी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे आत्मचरित्र कोणते आहे? उत्तर आहे ए माझ्या आठवणी व अनुभव. प्रश्नसंच 8, खालीलपैकी कोणत्या प्रबंधासाठी 1917मध्ये कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना PhD ही पदवी प्रदान केली? उत्तर आहे B The National Dividend of India a Historical and Analytical Study. प्रश्नसंच 9, टिंबटिंब या रोगात इन्सुलिनचे प्रमाण कमी होऊन रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते. उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्नसंच 10, आहारातील टिंबटिंब या खनिज द्रव्याच्या कमतरतेने गलगंड तसेच शारीरिक व मानसिक अपंगत्वाचे विकार होतात. उत्तर आहे सी आयोडीन. प्रश्नसंच 11, विहिरीतील पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी 1 लिटर पाण्यासाठी टिंबटिंब ग्रॅम याप्रमाणे विरंजक चूर्ण घ्यायला हवे. उत्तर आहे बी 5 ग्रॅम. पांढऱ्यावर काळे करणे. प्रश्नसंच 12, पांढऱ्यावर काळे करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? उत्तर आहे ए काहीतरी लिहिणे. प्रश्नसंच 13, खालीलपैकी कोणी व स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापना केली? उत्तर आहे बी महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्नसंच 14, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. उत्तर आहे बी अवघड सोपे. प्रश्नसंच 15, भारतात बालकुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था कोणती? उत्तर आहे ए युनिसेफ.